Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
कारण तुम्हाला पहिले सांगतो, मी तुम्हालाही फोन केला
बोलणं झालं ना आपलं, त्यांना सांगितलं होतं ना,
हो, आणि मी जिल्हाधिकारी साहेबालाही फोन करायला लावला. तर जिल्हाधिकारी साहेब म्हटले की जे उपोषण चालू आहे हे मला माहितीच नाही.
खाली बसून घ्या.
मला सांगा, आम्ही रीतसर तुम्हाला निवेदन दिलं तर मग त्यांना निवेदनाची माहिती दिलेली होती का?
दिलेली आहे ना, दिलेली आहे. सध्या काय झालेलं आहे माहिती आहे का, दोन बाबी जर असतील ना तर कुठल्याही पद्धतीनं की नाही आमचं काम कसं प्राधान्यानं करतो.
हम्म.
एक नैसर्गिक आपत्ती असेल तर ते, किंवा निवडणूक असेल तर ते. सध्या माझ्याकडे चौऱ्याण्णव हजार हेक्टरचं काही नुकसान आहे, त्याचे टोटल की नाही अमाऊंट व्हायला लागले तीनशे सव्वीस किलोमीटर कोटी.
हम्म. हम्म.
तर सगळ्याचं वाटप आम्हाला दिवाळीच्या अगोदर करायचं आणि दिवस रात्र सगळी यंत्रणा त्यामध्ये.
हम्म.
आता मी माझ्या वतीनं प्रतिनिधी म्हणून मंडळाधिकारी दोरले म्हणून त्यांना तिथे पाठवले. पाणी उपलब्ध प्रमाणपत्राच्या संदर्भात ढाकणे साहेबांना पाठवले, पी I साहेबांच्या देखील आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. या सगळ्या बाबी असताना देखील मी संबंधित जे उपोषण करते त्यांच्याशीही बोललो की थोडासा कालावधी जाऊ द्या, याविषयी की प्रशासन देखील सकारात्मक राहील.
साहेब ऐका ना,
काय होतं माहिती आहे का पाटील साहेब, प्रशासन नेहमी की नाही सहकार्याचं, आम्ही देखील शेतकऱ्याची पोर आहे, पण कुठल्या वेळेस आहे ना तर ते देखील की नाही चुकीच्या बाबी आहे. आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरा वाजे, अकरा वाजता तुम्ही तहसीलमध्ये या, तहसीलदार तुम्हाला भेटेल.
तेच
माझं म्हणणं तेच आहे की तुमचं जसं की नाही म्हणणं आहे ना तसं प्रशासनाचं देखील म्हणणं आहे.
मला एक सांगा साहेब, हा ठीक आहे, तुमचं झालं ना म्हणणं.
फक्त वेळेचं की नाही मी म्हटलेलं, माझ्याकडे त्या दिवशी ताई आल्या होत्या, त्यांना म्हटलं ताई दिवाळीपर्यंत की नाही सगळं आपल्याला वाटप करायचं. एकदा वाटप झालं ताई, मी स्वतः देखील त्या ठिकाणी येतो. कशा देखील अगोदरचा जो काही प्रस्ताव देण्यात आलेला होता त्याच्यामध्ये ज्या दो वरून ज्या दोन त्रुटी आल्या त्या ढाकणे साहेबांनी आम्हाला दाखवलं की साहेब ह्या दोन त्रुटी आलेल्या आहेत आणि याच्याऐवजी आपल्याला चेन बांधारे त्या ठिकाणी बांधावी लागतात, कारण वरती तेवढं की पाणी उपलब्ध नाही म्हणून तशी गोष्टी आहेत. मग ती चेन बांधारे कशा पद्धतीने बांधता येतील त्यांच्याशी माझी चर्चा झाली. एकूण पाणलोट क्षेत्र किती आहे, तीन तीन डोंगराच्या ठिकाणचं
तुम्हाला सांगतो मी पंचवीस वर्षाचं, ऐका ना, पंचवीस वर्षाचं आम्ही ह्या विषयात जसं की आम्ही प्रशासकीय अधिकारी ह्या पद्धतीने आम्ही फॉलोअप घेतला. पंचवीस वर्षात त्या खाल्ल्या तलावून किती पाणी वर जातंय, एक्स्ट्रा वाहून जातंय, ते सगळे डिटेल त्याच्यात आहे प्रस्तावामध्ये.
आहे ना, अतिवृष्टीची देखील आहे ना त्या डिटेल्स. हो, नाही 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 नाही
अतिवृष्टीची ह्याच वर्षीची आणि मागच्या तीन आहेत, याच्या व्यतिरिक्त ओव्हरफुल जे पाणी आहे ना, ओव्हरफुल
अहो मी ढाकणे साहेबांच्याकडनं मी सगळा डेटा घेतलेला आहे, फ्लोचा देखील बघितला.
मी तुम्हाला तेच सांगतो सर, एकोणीस घन फु ते पाणी आहे कंटिन्यू एक्स्ट्रा वरून जाते दरवर्षी, तर त्याच्यात आम्हाला दोनच लागत होतं.
हा बघितलं, आहे ना त्या रिपोर्टमध्ये आहे.
आमची मागणी छोटा साठवण तलाव आहे की जल मृद व जलसंधारणकडून जलसंपदाकडे काय दिलं ते छोटं आहे म्हणून, तर आम्ही त्यांच्याकडे हा प्रत्येक टेबलला तीन वेळेस गेलो. हे झालं साठवण तलाव विषय. आमचं दोनच ठिकाणी राहिलं ते आजही दिल्यावर आमचं काम होतंय. आमची तेवढी एक मागणी आहे. दुसरं, तुम्ही जे काल काल जे तुम्ही ओल्या दुष्काळाबद्दल केलंय तर आम्ही त्याचे बॅनर लावून तुमचं सरकारचं आणि प्रशासनाचं कौतुक करून अभिनंदन केलंय किंवा तुम्ही काही ना काही शेतकऱ्याला दिलंय.
नाही आहे ना, ते संबंधित संबंधित कन्सर्न डिपार्टमेंटला त्या विषयी सांगितलेलं आहे. सुरू
पण आमची तिसरी मागणी कर्जमाफीची, त्या विषयावर आमच्याकडे कोणी माणूस डुकून बघत नाही. मला सांगा, ठीक आहे, तुम तुम्ही म्हणताय ना त्या मंडळ अधिकाऱ्याला आणि तलाट्याला येऊन विचारा त्यांनी आमच्यासोबत काय चर्चा केली. सकाळी आलते ते बोललं त्यांना असते तर बोलवा इथं.
चालतं.
एक शब्दाची जर त्यांनी चर्चा केली असेल तर ते उपोषणही सोडतो ना, आम्ही सगळे वापस जातो, एकही शब्द चर्चा नाही. आणि आमच्या बहिणीला सहा दिवस आहे तिच्या एवढ्या काही गोष्टी आम्ही ठेवल्या त्या तुम्हाला आता आम्ही मीडियाला देणार आहे.
त्या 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 ताईंशी नाही त्या ताईंशी मी देखील बोललेलो आहे.
तुम्ही तुम्ही ह्या पद्धतीने जर लक्ष देणार नसताना तर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू.
हे बघा, आंदोलन करणं सर्वांचा अधिकार आहे. प्रशासन त्याच्या नाही गोष्टीकडे समजून तुम्हाला सांगण्याचा तो देखील तुमचा अधिकार आहे की प्रशासनाच्या काय नक्की अडचणी आहेत, कोणती योग्य वेळ आहे आणि प्रशासनाकडून जे काय कागदपत्र आहेत.
ऐका ना साहेब, प्रशासनाने अख्ख्या मराठवाड्यातलं त्याला प्रत्येकाला विचारा, ह्या वेळेस पहिली वेळेस असं झालंय की आंदोलन करणाऱ्यावर दुर्लक्ष हे प्रशासन करतंय, कोणाच्या सांगण्यावर करतंय हे आम्हाला नाही कळत.
डाकणे साहेब आले होते ना, डाकणे साहेब आले होते ना तिथे गावात.
ढाकणे साहेबांनी येऊन काय सांगितलं, बोलवा ढाकणे साहेबांना.
मला गावच्या गावच्या कोणी जर लोकांनी जर सांगितलं,
ढाकणे साहेब एवढंच बोलले काल आल्यानंतर की आमची बाजू आम्ही सगळी क्लिअर केली, ती पुढच्याकडे गेली. मग आम्ही काय म्हणायचं, कोणाकडे बघायचं?
जलसंधारणचा मुद्दा जलसंपदाकडे गेला, फक्त एवढंच. त्यांच्या डोक्यावरचं ओझं त्यांनी कमी केले फक्त. प्रश्न फक्त ठाकरे साहेबाचाच नाही आहे ना.
ज्ञानराधाचं मी तुमच्याशीही बोललेलो आहे, ताईंशीही बोललेलो आहे की त्याच्यामध्ये एम पी I D नाही लागू झालेला आहे आणि त्या संदर्भात कॉम्प्युटर एम पी डी ए नाही हो, M P I D M P I D म्हणून झालेलं आहे.
साहेब, एमपीडी हे कायदा चुकीचा लागू झाला. हा, ते तुम्ही जे काय केलंय का तो चुकीचाच आहे.
आता हे बघा कसं होतं माहिती आहे काय, प्रत्येकाचं की नाही जबाबदारी असते. तहसीलदार काय त्यामध्ये एम पी I D काय लावत नाही.
हा,
संबंधित जी कन्सर्न ज्यांना की नाही कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्यांनी त्यामध्ये एम पी I D लागू केलेला आहे आणि सर्व ज्या मालमत्ता त्यांच्या ताब्यात आहे त्याचा लिलाव करण्यासाठी त्यांनी S D O madam Beed यांना प्राधिकृत केलेला आहे. हा,
त्या लिलाव होऊ शकत नाही साहेब, त्या प्रॉपर्टीचा कसा होणार आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, नाही नाही काय होणार आहे, तुम्ही माझ्याशी तुम्ही माझ्याशी त्याविषयी काही जरी बोला ना तर त्याविषयी की मला सांगण्यासाठी की मी योग्य माणूस नाही त्याला.
तुम्हाला सांगतो, त्या बँकेने जी प्रॉपर्टी शंभर रुपयाची ती हजार रुपयाची केली.
हा, मला तेवढं जर काय मला तेवढं जर नॉलेज नसेल तर मी कसं सांगेन तुम्हाला की नक्की योग्य आहे का बरोबर आहे. मी तुमच्या ज्या मागण्या आहेत ना त्या की कलेक्टर ऑफिसला देखील दिलेल्या आहे. आजचं जे तुमचं पत्र मला प्राप्त झालं ते देखील मी दिलेलं आहे आणि समजा जे कर्जमाफीच्या संदर्भात आहे ते देखील आम्ही शासनाकडे माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत नाही त्यासाठी देखील पाठपुरावा करतो.
माहित नाही म्हणे कालच.
तिथं जा- यांना ऐकूच घातलं, तुम्हाला ऐकू घालतो. जिल्हाधिकारी साहेब म्हणले मला माहीतच नाही उपोषण चालू आहे.
माहितच नाही सरांचे झालं ना माझं बरोबर.
झालं ना, चालते बघा, लक्ष द्या. आम्हाला दोन दिवस वाट बघतो आम्ही तुमची, नाही तर आम्हाला परत अजून आमच्या
नक्की नक्की.
हा एक विषय एक महिन्याखाली दिला होता सर तुमच्याकडे, त्यांनी काहीच फॉलोअप नाही घेतलेलं. एक महिन्याखाली निवेदन दिलेलं होतं, आज परत देण्यासाठी आणलो.
काय झालं?
शाळेचा विषय आहे. कृषी कास्तन त्याच्यावरती पीक विमा उचललेला आहे शिक्षण संस्थेचा.
हां, पीक विम्याच्या संदर्भात तुम्ही ह्यांच्याकडे तुम्हाला एक तेवढं एक करावं लागेल, जिल्हा कृषी अधीक्षकांकडे त्यांच्याकडे.
कुणाकडे
ती शाळेनं उचललाय, त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे ना सर.
तेच सांगतोय. काय होतं दादा, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही जर का तहसीलदारांना जर का हे करा म्हटला तर
ते फॉरवर्ड करा ना,
मायबाप
तहसीलदाराकडे माझा अधिकार
त्या डिपार्टमेंटला फॉरवर्ड करा ना.
मायबाप ऐका ना, मायबाप तुम्हीच आहेत म्हणल्यावर आम्ही तुमच्याकडेच येणार ना सर.
तहसीलदार मेन रोल असतो, त्यांना फॉरवर्ड करा त्या विभागाला.
नाही नाही काम करा कुणाचं
तुम्ही ते कृषी विभागाला म्हणता नाही, त्याला फॉरवर्ड करा
काय तेच सांगितलं नाही, मी तेच सांगितलं. त्याच्यामध्ये जो कोणी आहे ज्यांना त्यामध्ये कोणी हे करता येईल चाल
परत त्याच्यात एक आंदोलन करावं लागेल मला. माझं वैयक्तिक संघटनेच्या मार्फत केलेला विषय आहे.
नाही नाही तुम्ही फॉरवर्ड करा तुमच्या याने तिकडं कृषी विभागाला.
करू शकता. आंदोलन करण्याचा सगळ्यांचा अधिकार आहे. मी नोकरीत यायच्या अगोदर मी आंदोलन केलं. काय हे स्वतः माझं म्हणणं, माझा नेहमी प्रत्येक चांगल्या विधायक गोष्टीच्या आंदोलनाला माझा शंभर टक्के पाठिंबा असतो.
साहेब? आम्ही
फक्त ज्याच्यामध्ये पाटील साहेब ज्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल आणि तो देखील ह्या आता सध्याच्या संवेदनशील परिस्थितीत होत असेल तर पाटील साहेब थोडंसं मोठा भाऊ म्हणून तुमची देखील जबाबदारी राहील. ठीक आहे पाटील साहेब, राहणार आहे का नाही?
नाही, मला जबाबदारी द्या तुम्ही, पण मी तुम्हाला साहेब एक सांगतो, ह्या गोष्टीवर जर तुम्ही आमच्या मागण्यावर लक्ष दिलं ना आणि आमच्या मागण्या मान्य केलं तर आम्हाला काय कारण आहे तुम्हाला त्रास द्यायचा सांगा,
हा, मला कोरडेवाडीच्या दोन माणसांनी फक्त सांगावं की प्रशासनानं लक्ष नाही दिलं. कोरडेवाडीच्या दोन माणसांनी कुणी सांगावं मला, कोरडेवाडीच्या दोन माणसांनी सांगावं की या नैसर्गिक
द्या सांगा कोण.
सर मी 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 पाहिलाय.
आपत्तीमध्ये, अरे दादा ठीक आहे ना, एक जण झाला, अजून एक जण मला कोरडेवाडीच्या दोन कुठल्याही माणसांनी सांगावं की नाही
नैसर्गिक आपत्तीबद्दल नका बोलू, आम्ही आमच्या साठवण तलावाबद्दल बोलतो.
हा मग ते
नैसर्गिक
दुसरे ते काका कुठे आहेत?
सांगितलं
तुमच्या चांगल्या कार्यात आम्ही कौतुकच केलं ना.
काका कुठे आहेत ते काका?
तुम्ही
चालतं
द्या.
तीस वर्ष झालं सर आमचं हे चालू आहे. तीस वर्ष झालं साठवण तलावाचा मुद्दा सरकार आहे.
दादा, तांत्रिक अडचणींमध्ये तहसीलदार खरंच काय करू शकणार नाही बघ.
एक झालं आणि तसं म्हणलं आम्ही कोणाकडे जायचं? साहेब तुम्ही भेट तर देऊ शकता ना येऊन तिथं त्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी.
कुठे?
साहेब, कायदेशीर ज्ञान शेतकऱ्याला असते का साहेब? ज- वकील, जज, ऐका एक एक सेकंद. जज, सर्वोच्च न्यायाच्या न्यायालयाच्या जजवर वकील असणारे माणसं काय करायलेत बघा सर.
सगळे सगळे उभं
अराजकतेची ही तिथूनची सुरुवात आहे. शेतकऱ्याला काय कळते? त्याच्या शेतातलं सगळं गेलं ना, ते हातापायीवर येते, त्याला काय नाही.
सगळे असं घ्या.